तुका तोची तोहा परब्रह्म ठेवा. अरे तो दिसायला मनुष्याकृती आहे, लक्षात घ्या. किती गोड प्रमाण आहे रामेश्वर भट्टांचं आहे बरं का. म्हणे काय ते गुरु गुरु परब्रह्म देवाचाही देव, देवाचाही देव. म्हणून परत कबीर महाराजांचा एक दोहा बोलतो अभंगात, म्हणजे घेऊया आपण. गुरु गोविंद दो खडे, दोन माणसं मोठ्या वजनाची असतील उभी, आपल्याला प्रश्न पडतो पाय कोणाच्या पडायचं, ह्याला पडलं तर त्याला राग येतो, त्याला पडलं तर त्याला राग येतो. मग असं दोघांनाच करायचं काही एकत्र नाही. गुरु गोविंद दो खडे काके लागू पाव. गुरु आणि गोविंद एकाच पायरीवर आहे आणि तुम्ही येताय आणि त्यांनी प्रश्न विचारला कोणाच्या पाया पडलं पडावं? गुरुच्या पडलं तर देवाला राग येईल, देवाच्या पडलं तर गुरुला राग येईल. परंतु ते म्हणतात गुरु गोविंद बलहरी, गुरु गुरु बलहरी काके गोविंद दियो बता. देव कसा आहे याचं दर्शन आम्हाला गुरुने दिलंय, म्हणून पहिलं पाय गुरुचे धरावे, धरावे ते पाय कधी कधी नाही, आधी आधी. याचं कारण जर काही असेल तर ते तत्व कसं आहे अभंगाचं पहिलं चरण.
गुरु परमात्मा परे, हो हो हो, गुरु परमात्मा परे, गुरु परमात्मा परे, हो हो हो, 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 गुरु परमात्मा परे. ऐसा जाता दृढ विश्वासू, ऐसा जाता दृढ विश्वासू, देव तयाचा केला, हो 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 हो, देव तयाचा केला. ऐसा जाता दृढ विश्वासू, देव तयाचा केला.
गुरुच्या स्वरूपाच्या विषयी नाथ बाबा बोलतात, गुरु परमात्मा, परेश म्हणजे परमात्माच. म्हणे तुकया बंधू अवघ्या दश दिशा तुझे नि परेशा, असं काहीतरी एक प्रमाण आहे बाबा, एकच प्रमाण आहे परेशाचं असं. तुकया बंधू, तुकोबारायांच्या कान्होबारायांचं परेश म्हणजे परमात्मा, दोन्ही समानार्थीच आहे. गुरु परब्रह्म स्वरूप हे आपल्या अंतकरणामध्ये असावं. जरी आपल्याशी बोलत असला, त्याला मुलं बाळ असली, त्याला प्रपंच असला, आणि हा ज्याचा नुसता विश्वास नाही, परत दृढ हा शब्द टाकलेला आहे, दृढ. अरे कधी कधी त्या गुरुबद्दल आपल्याबद्दल लोक व्यवहारामध्ये काही वावड्या उठतात, काही वावड्या उठतात. रामकृष्ण परमहंस म्हणले, माझ्या गुरुला जर कुणी म्हटलं की तो वेश्येच्या वस्तीतून जाऊन आला, म्हणू दे दुनिया, पण माझ्याबद्दलची, माझ्या अंतःकरणामध्ये असलेली श्रद्धा त्यांच्याविषयीची कधीही ढळणार नाही. याचा अर्थ त्यांनी वाममार्गी असलं तरी आपला आंधळा विश्वास ठेवायचा असं नाहीये. पहिलं तुम्हाला कळलं पाहिजे नेमकं ते तत्व काय आहे ते. समजून घ्या. विश्वास असावा त्यांच्यावर, विश्वास असावा. ज्ञानेश्वर महाराज काय, तुकाराम महाराज काय, महाराजांचा किती मोठा विश्वास. अरे म्हणले बाबा, कृपा मज केली.
करुणाये गडले सेवा काही वरे नाय
सेवा काही परी नाही घडली
ए सतगुरुराय कृपा मज केली परी नाही घडली
सेवा काही
परी नाही घडली सेवा
सेवा काही परी नाही घडली सेवा काही.
सेवा.
सत्यगुरुराये कृपा मज केली.